नमस्कार मित्रो, महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नवनव्या चर्चा ऐकायला मिळतात. आता सध्या जी काही हॉटेस्ट चर्चा आहे, म्हणजे गरमागरम बाजार ज्या चर्चेचा उठलेला आहे, ती चर्चा म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येण्याची. ठाकरे बंधू काय एकत्र येत आहेत यावरही जर तुम्ही साकल्यानं विचार केला तर तुमच्या नजरेसमोर महानगरपालिकांच्या निवडणुका येतील. मुंबई महानगरपालिका असो, ठाणे असो, पुणे असो, नाशिक असो, पिंपरी चिंचवड असो, यातल्या सगळ्या महानगरपालिकांचा विचार केल्यानंतर आपल्याला प्रामुख्यानं जी महानगरपालिका जिचं बजेट जवळपास पंचेचाळीस हजार करोड रुपयांचं आहे, त्या महानगरपालिकेचा विचार करायचा झाला तर ती महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका. आता या मुंबई महानगरपालिकेकडे ज्या पद्धतीनं राजकारण्यांचं लक्ष आहे आणि ती महानगरपालिका आपल्या ताब्यात असावी, ते पंचेचाळीस हजार करोड रुपयांचं जे काही गबाळ आहे ते आपल्या बुडाखाली सातत्यानं असावं, यासाठी अनेक पक्ष प्रयत्न करत आहेतच. म्हणजे अगदी अखंडित shivsena जी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली होती, त्या सेनेनं पंचवीस एक वर्ष या महानगरपालिकेवर राज्य केलं आणि आता यापुढेही जेव्हा त्या सेनेच्या एका तुकड्याचा, म्हणजे आता त्यांचं विभाजन झाल्यामुळे एक दोन तुकडे झालेले आहेत, त्यातल्या एका तुकड्याचं जे काही अस्तित्व आहे ते अस्तित्व राखण्याकरता या महानगरपालिकेची सत्ता आपल्या ताब्यात असणं हे त्यांना फार गरजेचं वाटतंय, निकराचं वाटतंय, जिकरीचं वाटतंय. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार करत असू तर त्या विचारासोबतच आपल्याला या महानगरपालिका क्षेत्रात जे लोक राहतात, जे यांना मतदान करतात, म्हणजे आता पुढच्या काही महिन्यात या निवडणुका होतील, या निवडणुकांमध्ये जे की फॅक्टर्स आहेत त्या की फॅक्टर्सपैकी एक म्हणजे मतदान करणारा मतदार. हा मतदार आला कुठून? मुंबईतले भूमिपुत्र मराठी, आगरी, कोळी जे काही बांधव आहेत ते कितपत आता मुंबईत उरलेत. आणि आता मुंबईची गर्दी दिसते, म्हणजे अगदी तुम्ही रस्त्याहून चालतानाही तुम्हाला लोकांचे धक्केबुक्के लागतात, बसमध्ये, ट्रेनमध्ये प्रवास करणं कठीण झालं आहे. आता नव्याने मेट्रोचा जो काही नवा प्रवास सुरू झाला आहे त्या मेट्रोमध्येही आता तीच अवस्था आहे. म्हणजे घाटकोपर ते अंधेरी जी मेट्रो वन सुरू झाली होती त्या मेट्रोमध्ये आज तुम्ही जर घाटकोपर स्टेशनवरून चढण्याचा प्रयत्न केलात तर तिथेही तुम्हाला उभ्यानेच प्रवास करावा लागतो मेट्रोतून. आणि तो प्रवासही बी एस टीच्या बसचा जो प्रवास असतो, जो आपण इतकी वर्ष धक्के खात करत होतो, त्यापेक्षा काही वेगळा नसतो. मी मुद्दाम मेट्रोची लोकलशी तु तुलना करत नाही आहे लोकल ट्रेनशी. लोकल ट्रेनमध्ये अधिक जीवघेणा प्रवास सुरू झालेला आहे, म्हणजे तो वर्षानुवर्ष आहे, तो तुम्ही आम्ही मुंबईकरांनी सगळ्यांनी भोगलेला आहे. आज लोकल ट्रेनचा विषय यासाठी काढतोय की हा व्हिडिओ मी आता शूट करेपर्यंत, म्हणजे येऊन बसलोय, शूट करतोय स्टुडिओत, त्याआधी घरून निघाल्यानंतर ज्या काही बातम्या बघत होतो त्या बातम्यांमधली सगळ्यात मनाला चटका लावून गेलेली बातमी म्हणजे आज सकाळी तास दीड तासापूर्वी मुंब्रा आणि दिवा स्टेशन जे आहे त्याच्यामध्ये, म्हणजे मुंब्रा स्टेशनच पकडा ना, त्या मुंब्रा स्टेशनच्या सुरुवातीला, म्हणजे स्टेशन जिथं सुरू होतं त्या स्टेशनच्या सुरुवातीला तिथल्या त्या लोकल ट्रेनच्या ट्रॅक्समध्ये दोन ट्रेन जेव्हा एकमेकाच्या समोरून जात असताना दोन्ही ट्रेनमधून काही प्रवासी हे एकमेकांचे धक्के लागून खाली पडलेत. आता हे कोण होते तर ते फुटबोर्डवर उभं राहून प्रवास करणारे प्रवासी होते, म्हणजे दारात लटकून जे प्रवास करतात, कारण आतमध्ये मुंगी शिरण्या इतकी जागा नसते मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये. आणि कल्याण कर्जतकडे जाणाऱ्या ज्या ट्रेन्स असतात, वाईस वर्सा तिकडून येणाऱ्या ज्या ट्रेन्स असतात, ज्या सी एस एम टीकडे येणाऱ्या असतात, ह्या दोन्ही ट्रेन या सकाळच्या वेळेत तुडुंब भरलेल्या असतात. आणि आता ती पाठीवर सॅक लावण्याची पद्धत आलेली आहे, जी बॅग आपण घेतो त्या बॅगा आणखीन बाहेर लोंबकळत असतात. म्हणजे हे लोंबकळणारे प्रवासी आणि त्यांच्या पाठीवरच्या अजून एक अर्धा फूट एक फूट बाहेर लोंबकळणाऱ्या बॅगा. आता बरेचसे जे प्रवासी असतात ते वेगवेगळ्या पद्धतीचं काम करतात. कुणी प्लंबर असतं, कुणी रंगारी असतं, कुणी इतर हाऊसहोल्ड ज्या गरजा लागतात त्या पुरवणारी कामं करणारी मजूर मंडळी असतात. आणि मग ते सेकंड क्लासच्या डब्यात शिरताना अगदीच आतमध्ये जागा नसेल तर मग ते जो दांडा हाताला लागेल लोकल ट्रेनच्या दरवाजातला किंवा एखादी कपार दरवाजाची खाच किंवा वरचा जो काही जो टप्पाचा जो भाग असतो तिथे एखादी हात अडकवण्यासाठी, बोटं अडकवण्यासाठी एखादी खाच मिळाली तर तिथे ते अडकवून आणि पायाच्या आपल्या चवड्याची पुढची एक तृतीयांशपेक्षाही कमी जागा जी कुठेतरी टेकवायला मिळाली तर त्यात धन्यता मानून जीवावर उदार होत हा प्रवास सुरू असतो. आता हा प्रवास जीवघेणा असतोच, आपण नुसतं बोलत आलो इतके दिवस, आणि तो जीवघेणा कसा असतो त्याचा प्रत्यय आज आलाय सकाळ सकाळी. एकंदर आठ लोक एकमेकांना धडकून, म्हणजे दोन ट्रेन समोरासमोर जात असताना ते एकमेकांना धडकले, विशेषतः त्यांच्या पाठीवरच्या बॅगा धडकल्या, कारण दोन ट्रॅकमध्ये दीड ते दोन मीटरची जागा जी असते, म्हणजे जवळपास सात फुटाची जागा, दोन ट्रेनच्या ट्रॅक्समध्ये असते, त्यामुळं तसा एकमेकांना धडकून किंवा एकमेकांना टच होऊन असा अपघात होणं थोडंसं कठीण असतं. पण जेव्हा गर्दीवर गर्दी आणि त्या जी काय सात फूट जागा आहे त्यातली साडेतीन आणि साडेतीन दोन्ही बाजूची जर व्यापली गेली तर जी पाठीवरची सॅक आहे ती एकमेकांना धडकणार आहे. आणि त्या पद्धतीनं आज अपघात झाला मुंब्र्याला आणि तिथं आठ जण एकामागोमाग एक असे त्या ट्रॅक्समध्ये पडले. धावत्या ट्रेनमधून, फास्ट ट्रेन होती ती थांबत नाही मुंब्र्याला, न थांबणाऱ्या ट्रेनमधून हे धडाधड कोसळलेले प्रवासी नेमके जिवंत आहेत की देवाला आवडते झालेत याबद्दल अजून ज्या हॉस्पिटलमध्ये यांना दाखल केलं गेलं आहे कळव्याच्या शासकीय रुग्णालयात, तिथून अजून पुष्टी मिळाली नाही आहे. पण लोक सांगतात की जे खाली पडलेले होते त्यांचा प्राण तिथेच गेलेला होता. असे सहा लोक आहेत. आठपैकी सहा जण जर दगावले असतील तर ही सरासरी काय म्हणायची? आणि ही परिस्थिती का आली आहे? मुंबई मुंबई शहर, मुंबई शहराच्या वेशी बाहेरून येणारे लोक आणि त्यांना तिथून डेली कम्युटिंगसाठी वापरवायची साधनं जी आहेत, म्हणजे लोकल ट्रेन्स असतील, बसेस असतील, आता मेट्रो झाली आहे. तुम्ही या राजकारण्यांना रोज आपण भांडताना पाहतो, त्यांच्या युत्या आणि आघाड्यांच्या चर्चा ऐकतो आणि हे सगळं ते का करत असतात? दिवस रात्र अहोरात्र ते असे या सगळ्या गोष्टींमध्ये जुंपलेले का दिसतात? तर त्यांना या शहरावरची सत्ता अबाधित राखायची असते. कसंही करून येन केन प्रकारेनं त्यांना मुंबई असो, ठाणे असो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असो, अगदी आमची वसई विरार महानगरपालिका असो, ती त्यांच्या ताब्यात हवी असते. कशासाठी? तर तिथे जो मिळणारा मलिदा आहे तो भ्रष्टाचाराच्या मार्गानं ओरपण्यासाठी. पण तुम्हाला मतदान करणारे जे लोक आहेत त्यांच्या सोयी सुविधांसाठी तुम्ही काय करता याबद्दल कोणी चकार शब्द काढत नाही. जितकी तत्परता आणि जितकी जिज्ञासा, जित जितकी चिकाटी आणि जो संघर्ष हे राजकारणी आपली सत्ता टिकवण्यासाठी करत असतात ना, त्यातलं पाच टक्के जरी काम यांनी या मतदारांसाठी केलं तर या शहरातल्या मेंढरासारख्या भरलेल्या जनतेचं जे जगणं आहे ते सुखकर होईल. सुखकर म्हणण्यापेक्षा किमान सुसह्य होईल. आज तुम्ही मुंबईत प्रवेश करताना जेव्हा मीरा रोडला येता, तिथून तो दहिसर चेक नाका क्रॉस करेपर्यंत तुम्हाला किमान पंचेचाळीस पन्नास मिनटं, गेला बाजार एक तासही लागतो. त्यानंतर थोडासा रिलीफ मिळतो तो बोरिवली कांदिवलीपर्यंत गेल्यानंतर. कांदिवली ईस्टपासून जो पुन्हा जो गोंधळ सुरू होतो, बंपर टू बंपर ट्रॅफिक असतं ते अगदी अंधेरीपर्यंत, तिथे जायला किमान दोन तास लागतात. तिथून तुम्ही जर सलग प्रवास केलात दक्षिण मुंबईकडे तर तुम्हाला मोजून तीन तास लागतात.
म्हणजे मुंबईकरांनी आपल्या आयुष्यातले चार ते पाच तास निव्वळ सकाळी आपल्या कार्यालयांमध्ये पोचण्यासाठी बाय रोड जर असे वाया घालवले तर त्यांच्या प्रॉडक्टिव्हिटीवरती किती मोठा परिणाम होत असेल. त्यांच्या आयुष्यातले म्हणजे दिवसातले पहिले पाच तास, दिवस सुरू होतो त्या सुरुवातीचे पाच तास जे खरोखर उत्साहाने जोमाने भरलेले असतात, तिथे मोठ्या प्रमाणात काम होऊ शकतं. खरे खऱ्याखुऱ्या प्रॉडक्टिव्हिटीचे ते तास असतात, ते वाया जातात. माणूस थकून जातो त्या पाच चार पाच तासामध्ये निव्वळ गाडीत बसून बसून. गाडीतलं इंधन वाया जातं, इंजिन चालू असतं, दर दोन चार मिनिटांनी पाच ते सहा इंच पुढे पुढे गाडी सरकत असते. आणि जर तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्ही कदाचित चार पाच चार पाच फुटाच्या ढकलगाडी करत करत तुम्ही तुमच्या गंतव्यस्थानी पोहोचता. ही जी काही मुंबईकरांची दैना झालेली आहे, म्हणजे रस्ते असे तुडुंब भरलेले आहेत. तुम्ही लोकल ट्रेनने जाण्याचा विचार केला तर तिथेही तुमच्या उरात धडकी भरेल अशी गर्दी असते, ज्याला जीवघेणी गर्दी असं म्हणतो आपण, आणि त्या गर्दीने घेतलेले जीव आज आपण पाहतोय. तर या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर हे राजकारणी नेमकं काय करत असतात? कारण हे जेव्हा यांच्या घरातून निघतात मंत्रालयात जायला किंवा त्यांच्या सरकारी बंगल्यांवर जायला, तर यांच्या पुढे ट्रॅफिकवाल्यांचा एक ताफा असतो, एस्कॉर्ट म्हणतात त्याला, पोलिसांच्या गाड्या असतात, ॲम्ब्युलन्स असते आणि त्यांचे सायरन वाजतात मोठमोठ्याने, रस्ता करत ट्रॅफिकमधून मार्ग काढत. हे अगदी तीस चाळीस मिनिटात, आणि आता काही अटल सेतू वगैरे तो मार्ग झालाय, त्या मार्गाने लोक मंत्रालयापर्यंत पोचत असतात. पण त्याच वेळेला त्यांच्या नजरेला जे तुडुंब भरलेला रस्ता, neck to neck, bumper to bumper चाललेलं जे काही ट्रॅफिक आहे ते यांच्या नजरेस पडत नाही. यांच्या डोक्यात गाडीत बसल्या बसल्या एकच विचार चालू असतो, एकतर ते त्यांच्या साठ चाळीस तोडपाणीच्या फायलींचा जो काही जो ढिगारा असतो तो असा मांडीवर घेऊन सह्या करत असतात. मागे त्यांचा कोणतरी रील स्टार असतो जो रील बनवतो, तो शूट करत असतो की बघा आमचे साहेब गाडीत बसल्यावर म्हणजे एकही क्षण वाया घालवत नाहीत, जनहिताची कामं करत असतात. ही कुठली जनहिताची कामं करतात आम्हाला चांगलं माहिती आहे. कारण जनहिताची कामं जर केली असती तर आज मुंबईचे हे रस्ते असे जीवघेणे गर्दीने फुलून गेले नसते. आज तुम्ही बाहेरून ज्या लोकांना मुंबईत प्रवेश देताय, आता कुणी त्याला विरोध केला तर त्याला तुम्ही संकुचित वृत्तीचा म्हणता. हे परप्रांतीय जे आलेत अपरिहार्यता म्हणून आलेत, त्यांच्या राज्यात त्यांना कामं नाही, नोकरी नाही, धंदा नाही, म्हणून ते मुंबईत आलेत पोट भरायला. त्यांची गर्दी वाढत चालली आहे. ही आजची गोष्ट नाही आहे दोन हजार पंचवीसची, ही अगदी सत्तरच्या दशकापासून सुरू झालेलं आहे.
आणि याला जबाबदार कोण याचा विचार तेव्हापासून म्हणजे आजपासून जवळपास पन्नास पंचावन्न वर्ष जर मागे गेलो तर तिथून आपल्याला सुरुवात करायला लागेल. मुंबई शहर हे काय आज दोन वर्षापूर्वी वसलेलं नाही आहे किंवा अगदी दशकभर आधी निर्माण झालेलं शहर नाही आहे. मग या शहरातले लोंढे ते कुठून आले, कुणाच्या आशीर्वादानं वाढले, या सगळ्यांचा जर विचार केला तर हे असे जे नाहक जीव जात आहेत त्यांचे मारेकरी कोण याचं उत्तर तुम्हाला सापडेल. आणि हेच मारेकरी येत्या पुढच्या काही दोन तीन महिन्यांमध्ये तुमच्यासमोर उमेदवार म्हणून गळ्यात गमछा घालतील, त्यांच्या पक्षाच्या निशाणी असलेला, डोक्यावर कदाचित गांधी टोपी, भगवी टोपी, हिरवी टोपी, लाल टोपी, जशी जशी त्यांची विचारधारा त्या विचारधारेची टोपी घालतील आणि तुमच्यासमोर हात जोडून मतं मागायला येतील. आणि तेव्हा तुमच्या चाळीच्या गल्लीच्या नाळ्यांमधून वाहणारं ते गटाराचं पाणी, त्याची दुर्गंधी, ती त्यांना तेव्हा त्यांना त्रास देणारी न ठरत नाही, नाकावर रुमाल लावत नाहीत, तेव्हा ते अगदी तुमच्यातले बनतात. जसे ते आमचे एक नौटंकीबाज नरहरी झिरवळ नावाचे आमदार आहेत, आता मंत्री झालेत. ते निवडणुका आल्या की आदिवासी पाड्यांवर जातात, तिथल्या बांधावर उभे राहतात, तिथेच नागलीची भाकरी आणि चटणी मागवतात कुठून तरी, आणि मग ती खाताना असे फोटो बिटो काढून सगळीकडे पसरवतात. त्यांच्याकडे काही रील बनवणारे आहेत, तेही रील्स बनवून टाकतात की बघा किती डाऊन टू अर्थ माणूस. आता मागच्या आठवड्यात त्यांचा एक फोटो आला होता कुठल्या तरी रस्त्यावरच्या एका सलूनमध्ये, तिथे लाकडी खुर्ची असते आणि ती तुरटी असते, तो वस्त्र असतो, साधा साबण असतो, अशा त्या सलूनमध्ये जाऊन झिरवळ दाढी करतायत. हा फोटो त्यांनी लोकमत सारख्या मला वाटतं वर्तमानपत्रात छापून आणला होता. काय लॉजिक आहे? हे झिरवळ जपानला जाऊन तिथल्या जपानी सलूनमध्ये दाढी केली हे कधी सांगणार? त्याचे फोटो कधी व्हायरल करणार? असो, ही सगळी राजकारणी मंडळी आहे ना मित्र, ही स्वार्थी आहेत. त्यांचा स्वार्थ कशात लपलेला आहे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज हे हकनाक जीव जे गेलेले आहेत ना सहा जण, भले ते परप्रांतीय असतील, बाहेरच्या राज्यातून आलेले असतील, आपले काही मराठी बांधवही असतील, कारण पोटाची खळगी भरणं हे निव्वळ परप्रांतीय उत्तर प्रदेशातून आलेले भैये यांच्यापुरतंच मर्यादित नाही आहे, ते तुमच्या माझ्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना लागू पडतं. आज मी पोटाची खळगी भरण्यासाठीच विरारवरून मुंबईपर्यंत प्रवास करून येतो, बोरिवलीपर्यंत. यापूर्वी विरार ते चर्चगेट प्रवास करायचो. नरिमन पॉईंटला नवशक्ती फ्री प्रेसचं ऑफिस होतं. सुदैव माझं एवढंच की आमच्या म्हणजे पत्रकारितेतल्या जे वर्तमानपत्रांच्या ऑफिसेसचा जो काही कार्यालयीन कामकाजाच्या वेळा असतात ना, त्या दुपारी तीन साडेतीन नंतर सुरू होतात. त्यामुळं तीन ते रात्री अकरा अशी ड्युटी असल्यामुळं मला दुपारी विरारवरूनही ट्रेन रिकामी भेटायची, जिथे मी शांतपणे बसून खिडकीत बसून यायचो. जाताना अकरा वाजता बऱ्यापैकी रिकामी ट्रेन चर्चगेटवरूनही मिळायची. हे सुख सगळ्यांच्या नशिबी नसतं.
आज सकाळच्या पीक आवर्समध्ये म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून ते साडेदहा वाजल्यापर्यंत तुम्ही विरारवरून चर्चगेट प्रवास करून दाखवा, ट्रेनमध्ये चढून दाखवा. तीच अवस्था आज ठाण्यात आहे, कल्याणमध्ये आहे, डोंबिवलीमध्ये आहे. सी एस एम टीला जा, तिथेही तीच अवस्था आहे. अंधेरी स्टेशनला जा, मध्यवर्ती ठिकाण आहे वेस्टर्न रेल्वेवरचं, तिथे काय अवस्था असते ती बघा. तुम्हाला ट्रेनमध्ये शिरणं म्हणजे जीवावर उदार होणं किंवा मग आपल्या प्राणांवर तुळशीपत्र सोडणं की आता जे होईल ते होईल असा विचार करूनच तुम्हाला ट्रेनमध्ये शिरावं लागतं. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या घटना आहेत, ज्या प्रसंग आहेत, जे तुमच्यासमोर आज का मांडतोय, तर खरोखरच सकाळ सकाळी अशा काही बातम्या कानावर पडल्या ना वाईट वाटतं. आणि त्याच वेळेला मनात प्रश्न येतो की ह्या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण याचा जर विचार केला तर पोटाची खळगी भरायला निघालेला माणूस जो एक ट्रेन चुकली तर दुसऱ्या ट्रेनसाठी वाट बघणं त्याला परवडत नाही तेवढं. कुणाचं पंचिंग असतं, कुणाला काही ठिकाणी वेळेवर जाणं गरजेचं असतं, मस्टरवर सही होणं गरजेचं असतं, काहींचे दिवस तासावर मिनिटावर मोजले जातात, रोजंदारी असते. हे सगळं हुकू नये म्हणून, आपलं नुकसान होऊ नये म्हणून जीवावर उदार होणारे जे काही मुंबईकर आहेत, भले ते परप्रांतीय असतील. आता काही लोकांनी हिंदुत्वाच्या नावावर परप्रांतीयांना डोक्यावर बसवून ठेवलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला त्यांचे लोक काही लोकांचे टोमणे ऐकायला लागतात की आता तुम्ही यावर काय बोलणार, बोलूही नका, कारण तुम्हीच हिंदुत्व हिंदुत्व करता. मग हिंदुत्व जर तुम्हाला पुढे न्यायचं आहे तर मग सहन करा. हिंदुत्वाच्या नावाखाली जे परप्रांतीय इथे येऊन तुमच्या उरावर बसलेले आहेत, पूर्वी राईच्या तेलाचा वास घेऊन आले होते, आता थोडीशी आर्थिक स्थिती सुधारल्यावर त्याचा नवरत्न तेलाचा वास यायला लागलाय. आता हे सगळे वास सहन करायचे तुम्ही आम्ही. आणि हे असेच किड्या मुंग्यांसारखे जे मुंबईकर मरतायत ट्रेनमधून पडून, नाल्यात वाहून, ते सगळं सहन करायचे. आणि दोन महिन्यांनी जेव्हा निवडणुका येतील मुंबई महानगरपालिकेच्या, ठाणे महानगरपालिकेच्या, कल्याण डोंबिवलीतल्या, तेव्हा इमाने इतबारे तुमच्या विचारधारेला जाऊन मतदान करायचं आहे. कारण विचारधारा महत्त्वाची, माणसाचा जीव महत्त्वाचा नाही. मित्रो, माझ्या मनातली खदखद होती ती तुमच्यासमोर मांडली आहे. ह्याला काही विश्लेषण विवेचन वगैरे असं काही समजू नका. पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या असंच म्हणावं लागेल. अशी परिस्थिती आहे मुंबईकरांची. मुंबईकरच काय, आज सगळ्याच मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये ही अवस्था झालेली आहे. त्या स्थितीला कोण जबाबदार आहे आणि कुणाला फासावर लटकवायचं दोषी ठरवून, याबद्दल बोलण्याची सोय उरलेली नाही. त्यामुळे तुर्तास मी इथेच थांबतो. त्याच घराबाहेर पडलेल्या त्या सहा हकनाक मेलेल्या जीवांबद्दल निश्चितच वाईट वाटतंय. त्यांची पोरं बाळं असतील घरात, रात्री आपला बाप परत येईल या आशेवर बसलेली पोरं असतील, बायको असेल, वाट बघत असेल, त्यांना काय वाटेल याचा आता विचार करणं चुकीचं आहे. तो विचार ज्यांनी करायला हवा त्यांनी तो केला असता तर ही वेळ आली नसती. त्यामुळं आपणही फारसं न बोललेलं बरं. त्यामुळं थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या. काळजी घ्या इन the sense खरोखर काळजी घ्या. असा आताताई उद्योग करू नका. जर तुम्ही लटकत असाल, लटकून प्रवास करत असाल, अपरिहार्यता मान्य आहे, पण कुठेतरी स्वतःच्या जीवाचा विचार करा आणि थांबवा. मीही थांबतो. धन्यवाद. नमस्कार.